आपण बघत आहात lokshahi18 News, आवाज जनतेचा. चांदवड तालुक्यातील रेडगाव खुर्द येथील नदीलगत राहणाऱ्या शेतकऱ्याचा रस्ता नदीच्या पुराच्या पाण्याखाली गेल्याने पर्यायी रस्ता नसल्याने येथील नागरिकांनी तब्बल 5 तास पाण्यात उतरून जल आंदोलन केले. रेडगाव खुर्द येथील नदीलगत सुमारे 10 ते 15 कुटुंब राहतात. येथील नागरिकांनी पर्यायी रस्ता म्हणून नदीपात्रातून दगड टाकून रस्ता तयार केला होता. परंतु येथील नागरिकांना सदर रस्ता गट क्रमांक 495 जवळ नदीपात्रालगत पश्चिम दिशेने सरळ करून मिळावा असा दावाही तहसीलदार यांच्याकडे दाखल केला होता. परंतु तहसीलदार यांनी हा दावा निकाली काढला. तात्पुरत्या स्वरूपात असलेल्या रस्त्याचा वापर करावा असा निकाल दिला. आता पावसाळ्याच्या दिवसात हा रस्ता पूर्ण पाण्याखाली गेल्याने शालेय विद्यार्थ्यांचे व नागरिकांना बाहेर निघण्यासाठी तसेच शेतीमाल मार्केटपर्यंत जाण्यासाठी दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकरी बांधवांचे दूध मार्केटपर्यंत पोहोच करता येत नाही. शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाणे येण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्याने तेथील रहिवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याने येथे नागरिकांचे प्रशासनाला निवेदन देऊन जल आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानेच मंगळवार दिनांक 30/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी येथील महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक नदीपात्रातील पाण्यात उतरून जल आंदोलनाला सुरुवात केली. तब्बल 5 तास आंदोलन सुरू ठेवले. जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील या विषयावर येथील शेतकरी नागरिक ठाम होते. परंतु चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी मध्यस्थी करून आंदोलकाची समजूत काढली. आंदोलन मागे घेण्यात आले. विभागीय संपादक पुंजाराम खांडवी.